नमः कलविषणाय नमः हनुमनाय नमः गौरभ्यं गुरभ्यं गुरद्भुरभ्यां तत्पुरुषा विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. ॐ ईशान्यत्रिपतिदेवताय नमः. ब्रह्माद्रिब्रह्मशं हस्तं रुद्रं शं त्र्यम्बके यामहे सुगन्धिर्पुष्टिवर्धनः दुर्गारोग्यमणिबन्धनः प्रथमक्षयमामृतान्तो. श्री सांब सदाशिवाय नमः. गुरुभ्यो नमः. मेधाय नमः. शंभवाय नमो नमः. इष्टलिंगाय नमः. गुरुलिंगाय नमः. भावलिंगाय नमः. प्राणलिंगाय नमः. शिवलिंगाय नमः. महालिंगाचार्यत्मय उपाचार्यत्मय तन्नो रुद्र न प्रचोदयान्तो. ॐ नमः दक्षिणदेवताय नमो नमः. ॐ शान्ते शान्ते.
सीमा कर्ण जाधव. श्री सागांवेश्वर शिव मंदिरमध्ये आज शिवरात्रीच्या पर्वावर इथे अनेक वर्ष 2009पासनं शिवरात्री उत्सव साजरा होतो. खूप मोठ्या संख्येत लोक येतात, भाविक दर्शन घेतात आणि खूप आनंद साजरा होतो इथे. हां, आणि महाशिवरात्रीच्या सर्वांना खूप खूप अनेक शुभेच्छा.